आज आपल्याला रोजगाराची गरज आहे, तर यासाठी आपल्याला रोजगार आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणजेच आपले लाडके देवा मामा यांच्यासाठी मी एक कविता म्हणजे आरतीच्या स्वरूपात एक कविता सा म्हणजे तयार केली आहे. मी ते तुम्हाला इथं गाऊन दाखवतो, ठीक आहे. दर्शन दे रे दे रे देव मामा, दर्शन दे रे दे रे देव मामा, किती अंत आता पाहशील मामा, दर्शन दे रे दे रे देव मामा. एकच आशा रोजगाराची, एकच आशा रोजगाराची, साथ आम्हा आहे तुकाराम बाबाची, साथ आम्हा आहे पाटील साहेबाची, तरी हाक ऐकुनी आज ये रे मामा, दर्शन दे रे दे रे देव मामा. ऐकताच वाणी नेतृत्वाची, ऐकताच वाणी नेतृत्वाची, आले प्रशिक्षणार्थी गोदावरी काठी, आले प्रशिक्षणार्थी गोदावरी काठी, थोडी कीव आमची वाटू दे रे मामा, दर्शन दे रे दे रे देव मामा. रोजगाराची.
आता हे गीत आपणाला राज्यगीत झाल्यानंतर सहाला म्हणजे सहाला करायचं आहे आणि पुन्हा इथं बसून दहा मिनिट मीटिंग करून आपणाला ह्याला जायचं आहे. हो, रेड, सावधान.